अहमदनगर जिल्ह्यातील मान्यळे इथे कोरड्या विहिरीमध्ये उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यानं शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या शिष्टाईनंतर अखेर आपलं उपोषण मागं घेतलंय. अहमदनगर जिल्ह्यातील मान्यळे गावातील शेतकरी भैरवनाथ जाधव हे गेल्या 7 दिवसांपासून आपल्या शेतातील कोरड्या विहिरीत उपोषणाला बसलेत. पतसंस्थेचं कर्ज माफ व्हावं आणि शेतीच्या जप्तीची कारवाई थांबवावी या मागणीसाठी त्यांनी सुरू केलेलं आंदोलन अखेर शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या शिष्टाईनंतर भैरवनाथ जाधव यांनी आपलं आंदोलन मागं घेतलं. शिवसेनेचे युवा नेते सतीशदादा भांगरे व भूमिपुत्र शेतकरी संघटना यांनी या उपोषणाला पाठिंबा दिला होता. सतीशदादा भांगरे व भूमिपुत्र गेले 7 दिवस या उपोषणस्थळी हजेरी लावत होते. खासदार लोखंडे हे मंगळवारी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्यासोबत चर्चा करणार असून चर्चेवेळी पतसंस्थेचे अधिकारी उपस्थित राहणार आहेत. सरकारनं व्याज माफ करावं असं पत्र दिल्यास पतसंस्था तसा निर्णय घेईल असं पतसंस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यावर खासदार लोखंडे यांनी पुढाकार घेत येत्या मंगळवारी सहकार मंत्र्यांसोबत आपण एकत्रित बैठक घेऊन मार्ग काढू असं आश्वासन उपोषणाला बसलेल्या जाधव यांना दिल्यानंतर त्यांनी विहिरीबाहेर येत आंदोलन मागं घेत असल्याचं जाहीर केलं.
मी उपोषण सोडितो. हे साहेब आले, खासदार साहेब शिवसेनेचे, हे आल्याबद्दल मी उपोषण सोडितो. अजून सभापती शिवसेनेचे, अजून काय लांब टेका ते काय सचिन भांगरे हे आले, यांच्या सौजन्य आणि धुमाळ साहेब, मच्छिंदर धुमाळ साहेब यांनी आश्वासन देऊन यांनी मला उपोषण सोडायला लावले.
यांनी उपोषण गेले 7 दिवस केलं आणि त्यांचे जे कर्ज घेतलं होतं पतसंस्थेचं, त्यांचं व्याज माफ व्हावा, ते मुद्दल भरायला तयार आहे. मी संबंधित सर्व संचालकांचे, चेअरमॅनचे माझं बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं हे सर्व जनतेचे डिपॉझिटचे पैसे आहे, आम्ही काही 1 लाख रुपये त्यांना माफ केलेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही राज्य शासनाकडे तो प्रस्ताव व्याज आणि शासनाने जर आम्हाला आदेश दिले तर आम्ही पूर्ण माफ करायला तयार आहे. पतसंस्थेचा येऊन सबमिट करून ह्यांना जास्तीत जास्त मदत शासनाच्या वतीने मी करून द्यायला तयार आहे. त्यामुळे ह्यांनी उपोषण सोडल्याबद्दल जाधव यांचं मी अभिनंदन करेल आणि ह्यांना यश येऊ आणि शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी होईल या अपेक्षा व्यक्त करतो.